मुख्यमंत्री सौर कृषी योजनेकरिता मनेगाव येथील गायरान जमिनीचा ताबा घेण्यासाठी तहसीलदार सागर मुंदडा, पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, आवादा कंपनीचे प्रतिनिधीसह पोलिसांचा ताफा आला असता प्रशासनास ग्रामस्थांनी ताबा घेण्याची कारवाई काही दिवस पुढे ढकलण्याची विनंती केली. प्रशासनाने विनंती मान्य करत कारवाई थांबवली असून ग्रामस्थ व जिल्हाधिकारी यांच्या बैठकीनंतरच पुढील कारवाई होणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले व तूर्त कारवाई न करत पथक माघारी फिरले. गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी मनेगाव येथील गट नंबर 506 व 507 या गायरान जमिनीचा मुख्यमंत्री सौर प्रकल्पाकरिता कब्जा घेण्यासाठी आले होते. यावेळी सरपंच सुनीता सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, राजाराम मुरकुटे, उपसरपंच शोभा भालेराव, माजी सरपंच अण्णा सोनवणे, तंटामुक्त गावचे अध्यक्ष मधुकर घोडेकर, अर्जुन सोनवणे, विश्वास सोनवणे, भानुदास सोनवणे, निखिल सोनवणे, नितीन शिंदे, नाना शिंदे, सोपानराव सोनवणे, त्र्यंबकराव सोनवणे, पंडितराव सोनवणे, भास्कर सोनवणे, सागर सोनवणे आदींसह मोठ्या प्रमाणावर उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी या प्रकल्पाच्या कामास विरोध दर्शवत ग्रामसभेचा ठराव या प्रकल्पास जागा न देण्याचा झालेला असून तोही आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवला असल्याचं सांगितलं. तसेच ही जागा गुरे चारण्यासाठी गायरान म्हणून वापरत आहे. या ठिकाणी आंब्याची बाग आहे. वृक्ष संवर्धनकरिता शेततळ्यासाठी ग्रामपंचायतने जागा आरक्षित केलेली आहे. विविध लोकोपयोगी उपक्रमांसाठी ग्रामपंचायतकडे दुसरीकडे गावठाण जागा शिल्लक नसल्याने ही जागा देण्यास विरोध असल्याचे सांगितले. परंतु आलेल्या अधिकाऱ्यांनी ही जागा शासकीय असून शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी व जनतेच्या हितासाठी वापरण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट आदेश असून ही जागा शासनाला घेण्यासाठी ग्रामसभेच्या ठरावाची आवश्यकता नसल्याचेही त्यांनी स्पष्ट करत ही जागा अधिग्रहित करत असल्याचे सांगितले. यानंतर ग्रामस्थांनी शांततेचे धोरण अवलंबत प्रशासनास विनंती केली की ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांचा या प्रकल्पास विरोध असल्यासंबंधी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असल्याचे सांगत जिल्हाधिकाऱ्यांशी लवकरच एक बैठक घेऊन या विषयावर तोडगा काढणार असल्याचे सांगितले. तोपर्यंत प्रशासनाने ही जमीन अधिग्रहित करू नये अशी विनंती केली. जागा अधिकृत करण्यासाठी आलेल्या प्रशासनातील अधिकारी व पथकाने गावकऱ्यांच्या विनंती मान्य करत 8 दिवसाची मुदत देत सध्या तात्पुरती स्वरूपात कारवाई थांबवत असल्याचे सांगत माघारी फिरले. ग्रामस्थांनी व ग्रामपंचायतीने यासंबंधीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात येत असून त्यावरती असंख्य ग्रामस्थांच्या सह्या आहेत. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार, मी सुनीता भानुदास सोनवणे, मनेगाव ग्रामपंचायत. आणि ही जागा आम्हाला कुठे द्यायची नाही. पूर्ण गावाचा विरोध आहे त्याबद्दल, पूर्ण बॉडीचा पण विरोध आहे.
मी ॲडव्होकेट संजय सोनवणे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार.
आम्ही आज मनेगाव येथे तहसीलदार श्री मुंदडा साहेब तसेच आवारा सौर ऊर्जा प्रकल्पाचे अधिकारी येथे मनेगाव येथे आमची जी ग्रामपंचायतच्या मालकीची जी जागा आहेत, 52 एकर जागा आहेत, त्या जागेचा कब्जा घेण्यासाठी ते आले होते. आमच्या सर्व गावकऱ्यांनी तीव्र स्वरूपात त्यावर विरोध केला आणि कुठल्याही परिस्थितीत ती जागा ही ग्रामपंचायतच्या मालकीची असल्यामुळे आम्हाला द्यायची नाही. या संदर्भात नायब तहसीलदार माननीय मुंदडा साहेब यांनी सांगितलं की आम्हाला कलेक्टर साहेबांचा आदेश आहे, शासनाचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तर ती आम्हाला जागा कुठल्याही परिस्थितीत घ्यावी लागेल. तर त्या संदर्भात सर्व गावकऱ्यांनी त्यास तीव्र विरोध केला आणि गावकऱ्यांनी सांगितलं ही आमच्या गावची प्रॉपर्टी आहे, वर्षानुवर्षे चालत आम्हाला तिथं काहीतरी नवीन एखादा प्रोजेक्ट राबवायचा आहे, आम्ही एखादा प्रोजेक्ट राबवू शकतो आणि गावाला कायमस्वरूपी ग्रामपंचायतीला उत्पन्न त्यामुळे तयार होऊ शकतं, असं सर्व ग्रामस्थांचा मानस आहे. त्यामुळे ही जी जागा आहेत कोणत्याही परिस्थितीमध्ये द्यायची नाही असं सर्वानुमते ठरलं. त्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करायचे आहेत असेही सर्वानुमते ठरलं. तर नायब तहसीलदार श्री मुंदडा साहेब यांनी सांगितलं की जो तुम्ही जर रिट पिटिशन हायकोर्टात जर दाखल केलं तर तोपर्यंत हायकोर्टाचा जो निकाल येईल तोपर्यंत आम्ही थांबणार आहोत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही त्यास तीव्र विरोध करून ही जागा द्यायची नाही आणि लवकरात लवकर आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करणार आहोत.
मुदत किती दिवसाची दिली आहे त्यांनी?
आम्हाला तसे त्यांनी सांगितलं 8-10 दिवसामध्ये ही तुम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करा, तर आम्ही एक 2-3 दिवसामध्ये हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहोत आणि ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जागा आम्ही ह्या प्रकल्पाला देणार नाही, हे आमचं सर्व ग्रामस्थांचं सर्वानुमते ठरलेलं आहे.
नमस्कार, मी मनेगाव उपसरपंच शोभा कमलाकर भालेराव. आज आमच्या गावामध्ये तहसीलदार साहेब या ठिकाणी महावितरणाचे काही अधिकारी आमच्या मनेगावचे जे काही 506 आणि 507 जो काही गावाचा थापा आहे त्या ठिकाणी आलेले होते. मुख्यमंत्री सोलर प्रोजेक्टच्या माध्यमातून जे काय महावितरणाने आवादा कंपनीच्या मार्फत आमच्या गावाची जी काही जागा बळकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे, त्यासाठी आमच्या गावातील सगळ्या नागरिकांचा या प्रकल्पासाठी विरोध आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आमच्या गावची ही जी काही 506 507 हा जो काही आमचा गावथापा आहे, हे आमच्या गावाची वडिलोपार्जित अशी जमीन आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्या जागेवरती हजारी आंब्याची झाडं लावलेली आणि हा जो आमच्या महत्त्वाची ही जी जागा आहे ही आमच्या गावासाठी उत्पन्नाचा स्रोत असा काहीच नाही आहे. आणि ही जागा म्हणजे आमची पूर्व जी काही वडीलपार्जित जी काही पूर्व जन्मीचे लोकांची पुण्य आहे, त्यामुळे आजपर्यंत ही जागा तशीच आहे. आणि त्या ठिकाणच्या आमच्या गावातील बरेचसे जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांची जनावरे त्या ठिकाणी चरायला येतात. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या गावाच्या वतीने गेली ज्यावेळेस मासिक मीटिंगमध्ये ग्रामसभेमध्ये देखील ज्यावेळेस हे महावितरणाचे अधिकारी आले, ह्या महावितरणाच्या अधिकाऱ्यांना गावाने आणि ग्रामपंचायतीने देखील तीव्र असा निषेध त्या ठिकाणी नोंदवलेला होता. तरी देखील आमच्या गावाचा विरोध न जुमानता या ठिकाणी आमचे जे काही गावथाप आहे त्याच्या त्या ठिकाणी हा प्रोजेक्टचं काम करण्यासाठी तेथील त्यांच्या महावितरणाचे अधिकारी वगैरे आणि आवादा कंपनीचे जे काही माणसं ते देखील आलेले होते. त्यासाठी आमच्या गावातील प्रतिष्ठित सर्व ग्रामस्थ वगैरे त्यांनी विरोध केलेला आहे आणि यापुढेही देखील अशा प्रकारचा गावाच्या वतीने या प्रकल्पाला विरोध राहील आणि आमच्या सर्वांचं गावाचं पूर्णपणे ठरलेलं आहे का आम्हाला हा गावताप्याची आमची काय जागा आहे या प्रोजेक्टसाठी द्यायचं नाही. धन्यवाद.
सिन्नर शहराच्या 3.5 किलोमीटरच्या अंतरावर मनेगाव या ठिकाणी मनेगाव ग्रामपंचायतीची 52 एकर जागा या ठिकाणी अनेक आमच्या वडिलोपार्जित आजोबा पंजोबांनी ती राखून ठेवलेली आहेत आणि ती राखून ठेवत असताना त्या जागेमध्ये एक आदवा कंपनीच्या सौर ऊर्जेच्या कंपनीने शासनाला हाताशी धरून ती जागा सौर ऊर्जेच्या नावाखाली ती बळकवण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्ही त्यांचा विरोध केला. विरोध करण्याचं कारण असं, या ठिकाणी ती आज आमची जागा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असतानाही या ठिकाणी येणाऱ्या भविष्यामध्ये जो इथं या ठिकाणी समृद्धी महामार्ग होत आहे, गोंधळ हे हब होत आहे आणि या ठिकाणी आमचा तिथं त्या ठिकाणी मोठा मोठा प्रोजेक्ट राबवायचा आमचा संकल्प असून या ठिकाणी आम्ही सर्व लोकांनी सर्वांनी आम्हाला प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावा आणि आमचा गावचा विरोध असतानाही ती जागा या ठिकाणी आमची घेऊ नये ही सर्वांना प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.